जगातील प्रत्येक सजीव आपली भूक भागवण्यासाठी संघर्ष करत असतो. हिंस्र प्राणी आपली भूक भागवण्यासाठी जंगलातील इतर प्राण्यांची शिकार करताना दिसतात. बऱ्याचदा शिकार करण्यासाठी ते रात्रीच्या वेळी जंगलातून बाहेर येऊन मानवी वस्तीत शिरकाव करत असतात. हा व्हायरल व्हिडिओ गुजरातमधील आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रात्रीच्या वेळी दोन सिंह शिकार शोधण्यासाठी गावात प्रवेश करतात. त्यावेळी त्यांना एका घराबाहेर दोन पाळीव श्वान दिसतात, पण गेट लावलेले असल्यामुळे सिंहांना श्वानावर हल्ला करणे शक्य होत नाही. यावेळी ते दोन श्वानांपैकी एक तिथून घाबरून पळून जातो, पण दुसरा श्वान मात्र ते सिंह तिथून निघून जावेत आणि आपला जीवाचा धोका टाळावा यासाठी मोठमोठ्याने त्याच्यावर भुंकतात. त्यावेळी मागून दुसरा सिंह येतो आणि जोरात गेटवर हल्ला करतो. यावेळी गेट उघडते, पण श्वानाचे नशीब बलवत्तर होते म्हणून सिंहाला गेट उघडल्याचे दिसले नाही आणि ते तिथून निघून जातात. श्वानही खूप साहसी होता. सिंह गेल्यावर ते खरंच गेलेत की नाही याची खात्री करण्यासाठी ते गेट बाहेर येतो. इतक्यात घरातील एक वृद्ध व्यक्ती बाहेर आले असल्याचे दिसते. तो पुन्हा गेटच्या आत जातो आणि गेट लावून घेतो. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.